पदाधिकारी कार्यकर्त्यांचा फोडाफोडीवरून असलेला वाद संपला. मंत्री भरत गोगावले यांचं स्पष्टीकरण. एकमेकांचे कार्यकर्ते फोडायचे नाहीत असा निर्णय झाल्याची कबुली. चाकण नगरसेवकपदी राष्ट्रवादी आणि शिवसेनेनं खातं उघडलं. राष्ट्रवादीच्या 2 नगरसेवकांची बिनविरोध निवड, शिवसेनेच्या एका नगरसेवकाची बिनविरोध निवड. यवतमाळमध्ये 2 दिवसात 15 उमेदवारांनी घेतले आपले अर्ज मागे. अर्ज मागे घेण्याची आजची शेवटची मुदत. शिरोळ जयसिंगपूर नगरपालिकेमध्ये भाजप आणि काँग्रेस कार्यकर्ते एकत्र. राज्यात आणखी एका ठिकाणी शिवसेना एकेकी पडली. साताऱ्यात 9 नगरपरिषदा आणि एका नगरपंचायतीचे रणांगण तापले. चित्र आज होणार स्पष्ट. निवडणुकांसाठी अर्ज मागे घेण्याची आज अंतिम मुदत. वर्ध्यात सदस्यपदाच्या 3 उमेदवारांनी घेतली माघार. वर्धा, हिंगणघाट आणि देवळी नगर परिषदेमधील उमेदवारांचे अर्ज मागे. राज्यातील नगर परिषद नगरपंचायत निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस. दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज घेण्याची मुदत. रायगडमध्ये मतदानापूर्वीच 6 उमेदवारांची बिनविरोध निवड. राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप आणि शेकापचे उमेदवार यांची विजयी सलामी. वर्ध्यामध्ये विविध ठिकाणी कलापथकाद्वारे करण्यात येते मतदार जनजागृती. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रशासनाने कसली कंबर. सार्वजनिक ठिकाणी पथनाट्यांच्या माध्यमातून ही जनजागृती. कोल्हापुरातील गिरणी कामगारांना हक्काचे घर देण्यासाठी कालबद्ध कार्यक्रम राबवा. गिरणी कामगार घरापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्या, मंत्री प्रकाश आबिटकर यांचे आदेश.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.